तुम्ही सोने चांदी खरेदी करू शकत नसाल तर अक्षय तृतीयेला यापैकी कोणतीही एक वस्तू खरेदी करा, तुमची संपत्ती वाढेल. नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही सोने चांदी खरेदी करू शकत नसाल तर अक्षय तृतीयेला या दिवशी या गोष्टी खरेदी करा. अन्न आणि संपत्तीचे भांडार भरतील आणि तुम्हाला मोठे पुण्य मिळेल. हिंदू धर्मात अक्षय तृतीयेचे खूप महत्त्व आहे. हा वर्षातील सर्वोत्तम आणि सर्वात शुभ काम मानला जातो हा सण आहे. या तिथीला स्वयंसिद्ध मुहूर्त असेही म्हणतात. असे मानले जाते की या दिवशी कोणतेही शुभ कार्य न पाहताही करता येते. अक्षय तृतीयेच्या दिवशी लग्न करणे, नवीन व्यवसाय सुरू करणे इत्यादी शुभ कार्य सुरू करणे शुभ खूप शुभ मानले जाते. या दिवशी शुभ कार्य करण्यासोबतच सोने चांदी खरेदी करणे देखील शुभ मानले जाते. असे मानले जाते की या दिवशी सोनेरी खरे सोने खरेदी केल्याने वर्षभर आनंद आणि समृद्धी मिळते. परंतु जर सोने खरेदी करणे तुमच्या बजेटच्या बाहेर असेल तर तुम्ही इतर कोणत्याही गोष्टी खरेदी करू शकता. शास्त्रानुसार जर अक्षय तृतीयेच्या दिवशी सोन्यापासून बनवलेली कोणतीही वस्तू खरेदी करू शकता. जर तुम्ही ते खरेदी करू शकत नसाल तर मी इतर काही गोष्टी देखील सांगितल्या आहेत, ते तुम्ही खरेदी करू शकता. यामुळे देवी माता लक्ष्मी आणि सरस्वतीची संपत्तीची देवता कुबेर यांचा आशीर्वाद तुमच्यावर आहे. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला अक्षय तृतीया कधी आहे हे सांगणार आहोत आणि जर तुम्ही या दिवशी सोने चांदी खरेदी करू शकत नसाल तर तुम्ही देवी लक्ष्मी आणि कुबेरजींचा आशीर्वाद तुमच्यावर हवा म्हणून तुम्ही कोणत्याही गोष्टी खरेदी कराव्यात त्या पण तुम्हाला त्याच्या आधी जर तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णूंचा आशीर्वाद तुमच्यावर तुमच्या सर्वांवर हवा असेल असे वाटत असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्रीहरी विष्णू नक्कीच लिहा. असे अक्षय तृतीयाच्या दिवशी हा सण कधी आहे तर त्याचा शुभमुहूर्त कोणता आहे ते प्रथम आपण पाहूयात, जाणून घेऊयात. अक्षय तृतीया कधी आहे आणि त्याचा शुभमुहूर्त कोणता आहे ते प्रथम जाणून घेऊया. अक्षय तृतीया तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पहाटे पाच वाजून एक्केचाळीस मिनिटांनी ते दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांपर्यंत असेल. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर केलेले प्रत्येक काम यशस्वी होते असे मानले जाते. चला तर मग जाणून घेऊयात अक्षय तृतीयेचे महत्त्व काय आहे. अक्षय तृतीयेचे धार्मिक महत्त्व खूप विशेष मानले जाते. याला योग तिथी असे म्हटले जाते. असे ब असे मानले जाते की या दिवशी भगवान विष्णूंचा पुत्र परशुराम यांचा जन्म झाला होता. असे अक्षय तृतीयेच्या दिवशी कृष्णाने युधिष्ठिराला अक्षय प्र पत्र दिले आणि या पत्रापासून गरजू लोकांना जेवण देत असे. म्हणून अक्षय तृतीयेच्या दिवशी दान करणे देखील विशेष महत्त्वाचे मानले जाते.
सुरुवातही अक्षय तृतीयेच्या दिवसापासून झाली. या शुभ दिवशी गंगा देखील पृथ्वीवर उतरली. अनेक खास वैशिष्ट्यांमुळे अक्षय तृतीयेचा दिवस हा वर्षातील सर्व शुभ काम मानला जातो. चला आता जाणून घेऊया अक्षय तृतीयेला कोणती वस्तू खरेदी करणे शुभ मानले जाते. एक. कापूस. अक्षय तृतीयेला कापूस खरेदी करण्याचे विशेष महत्त्व आहे. जर तुम्ही कोणतीही महागडी वस्तू खरेदी करू शकत नसाल तर या दिवशी कापूस खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. अक्षय तृतीयेला कापूस खरेदी केल्याने जीवनात शांती येते आणि संपत्ती वाढत जाते. दोन. श्रीयंत्र. जर तुम्ही अक्षय तृतीयेला सोने खरेदी करू शकत नसाल तर या दिवशी श्रीयंत्र खरेदी करणे देखील खूप शुभ मानले जाते. असे मानले जाते की अक्षय तृतीया हा श्रीयंत्र घरात आणण्यासाठी सर्व शुभ दिवस आहे. या दिवशी योग्य विधींचे श्रीयंत्रांची स्थापना करावी. तीन. सैंधव मीठ. अक्षय तृतीयेला सैंधव मीठ खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. सैंधव मीठ हे भौतिक सुखसोयींचा स्वामी शुक्र आणि आई आणि मानसिक शांततेचा कारक ग्रह चंद्रदेव यांच्याशी संबंधित असल्याचे मानले जाते. असे म्हटले जाते की या दिवशी शुद्ध मीठ खरेदी केल्याने संपत्ती वाढते, परंतु या दिवशी सेंद्रिय मीठ चुकूनही खाऊ नये. पाच. दक्षिणवर्ती शंख. तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी दक्षिणावर्ती शंख खरेदी करणे खरेदी करू शकता. दक्षिणावर्ती शंख देवी लक्ष्मीला अत्यंत प्रिय मानला जातो. असे म्हटले जाते की घरात ठेवल्याने नेहमी सुख आणि समृद्धी येते. अक्षय तृतीयेच्या दिवशी भांडी खरेदी करणे म्हणजेच मातीचे महत्त्व सोने खरेदी करणे इतकेच मानले जाते. तर तुम्ही सोने चांदी खरेदी करू शकत नसाल तर तुम्ही या दिवशी मातीची भांडी खरेदी करू शकता, जसे की दिवा, कोणतीही भांडी घरी आणू शकता. असे केल्याने तुमच्या संपत्तीत वाढत जाते आणि कुटुंबातील सदस्यांचीही चांगली प्रगती होत जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी पिवळी मोहरी जर किंवा पिवळी मोहरी खरेदी करणे खूप शुभ मानली जाते. या दिवशी या दिवशी पिवळी मोहरी खरेदी करणे हे सोने चांदी खरेदी करण्यासारखे मानले जाते. अक्षय तृतीयेला घरी पिवळी मोहरी खरेदी केल्याने लक्ष्मीची कृपा होते. तूप. अक्षय तृतीयेच्या दिवशी तूप खरेदी करणे हिंदू धर्मात खूप पवित्र मानले जाते, कारण ते केवळ वाईट ऊर्जा दूर करत नाही तर अनेक रोग, आरोग्याशी संबंधित समस्या आणि नकारात्मकता दूर करण्यासाठी मदत करते. तुपाचा वापर पूजेमध्ये तसेच हवन इत्यादीमध्ये केला जातो आणि घरात तुपाचे दिवे लावल्याने सर्व गोष्टी शुद्ध होतात, नकारात्मक शक्ती नष्ट होते आणि घरात सहभाग घेते. जर तुम्ही या दिवशी तूप खरेदी केले तर तुमच्या जीवनात नेहमीच आनंद राहतो आणि ते सर्व वाईट गोष्टींचा नाश करण्यास मदतही करते.
एकाक्षी नारळ. अक्षय तृतीयेला एकाक्षी नारळ खरेदी करणे देखील खूप शुभ मानले जाते आणि ते अर्पण करण्यात देखील खूप शुभ पुण्य मिळते. हिंदू धर्मात एकाक्षी नारळाला देव देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. देवी लक्ष्मीच्या चरणी या आणि तिची पूजा केल्याने लाभ मिळतो. धान्य खरेदी करा. असे मानले जाते की जर अक्षय तृतीयेला धान्य खरेदी केले तर तुमच्या आयुष्यात कधीही अन्नधान्याची कमतरता भासणार नाही. खरं तर अक्षयचा अर्थ असा आहे की जो कधीही संपू शकणार नाही. शुभ संकेत म्हणून धान्य खरेदी केले तर तुमच्या आयुष्यात कधीही अन्नधान्याची कमतरताही भासणार नाही. तुळशी. सनातन परंपरेनुसार तुळशीला विष्णुप्रिय असे म्हटले जाते. ज्या घरात तुळशीचे रोप असते त्या घरातील सर्व प्रकारचे दोष दूर होतात आणि लक्ष्मी आणि नारायण दोघांचेही आशीर्वाद त्यावर वाहतात असे मानले जाते. अशा परिस्थितीत सुख आणि सौभाग्य मिळवण्यासाठी या अक्षय तृतीयेला तुमच्या घरी तुळशीचे रोप जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही शमीचे रोप सोबत आणू शकता आणि ते तुमच्या घरामध्ये लावू शकता. वरील व्हिडिओमधील माहिती तुम्हाला आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.